पहलगाम आतंकी हल्ल्याच्या निषेधार्थ विंचूरला कडकडीत बंद. बावीस एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्यात सव्वीस निरपराध भारतीयांची हत्या केली होती. या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ विंचूरकर ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळून निषेध नोंदवला. अत्यावश्यक सेवा वगळता गावातील सर्व व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने बंदमध्ये सहभाग घेतला होता. विंचूर, हनुमाननगर, विष्णुनगर, सुभाषनगर, कृष्णवाडी, विठ्ठलवाडी तसेच सकल हिंदू समाज व सर्व पक्षाच्या वतीने येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भवानीपेठ ते पोलीस चौकीपर्यंत मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी निरपराध भारतीयांचा बळी घेणाऱ्या पाकिस्तानी अतिरेक्यांना कठोर शासन व्हावे अशा आशयाचे निवेदन लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना देण्यात आले. यावेळी ओम शेवाळे, समाधान कापसे, सोमनाथ गायके, कैलास सोनवणे, हर्षल काळे, निलेश सालकाडे आदींनी आपल्या मनोगतातून सदर घटनेचा निषेध व्यक्त केला व हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना श्रद्धांजली अर्पण केली. तसेच भारत सरकार व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाला पूर्ण पाठिंबा असल्याचे सांगितले. विंचूर येथील मुस्लिम बांधवांनी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान लासलगाव येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देऊन बंदला पाठिंबा दिला. तसेच बंद हा शांततेत पार पडला. ओ टी व्हीसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.
हा देश आहे. असे अनेक प्रयत्न इथून मागं या भारतात झाले, परंतु या भारताने आणि या भारताच्या एकजुटीने अशा सर्व प्रयत्नांना त्या ठिकाणी हाणून पाडलं आणि या हल्ल्यानंतरही भारत हा संपूर्ण एकजुटीने उभा आहे आणि असे हल्ले इथून पुढे खपवून घेतले जाणार नाहीत.